खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या विजयाचे फटाके फोडून आदिवासी समाजाने केला जल्लोष. हदगाव हिंगोली 15 लोकसभा सार्वत्रिक निवडणूक महाविकास आघाडीचे श्री खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा सर्वाधिक मताने दणदणीत विजय मिळवून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा भगवा झेंडा फडकवला आहे. हदगाव तालुक्यातील तामसा येथील क्रांतीवीर बिरसा मुंडा चौकात खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या विजयाचे फटाके फोडून आदिवासी समाजाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन जल्लोष साजरा केला. या निवडणुकीत आदिवासी समाजाच्या कार्यकर्त्यांची एक स्पेशल टीम करण्यात आली होती. त्यांच्या वतीने हिंगोली लोकसभा क्षेत्रात येणाऱ्या आदिवासी बहुल भागातील सर्व गावातील महाविकास आघाडीच्या प्रचाराची एक महत्त्वपूर्ण रणनीती असून मतदानाची आकडेवारी वाढविण्याची मोर्चे बांधणी करण्यात आली होती. त्यात प्रामुख्याने माजी जिल्हा परिषद सदस्य शंकरराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली अंध आदिवासी समाज संघटनेचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट रामदास डवरे, पंचायत समितीचे माजी उपसभापती शंकर मेंढके, प्राध्यापक संतोष डवरे सर, माजी सरपंच रामरावजी मिराशे, वाडकेवाडीचे उपसरपंच संजय मांजरेकर, आदिवासी युवक कल्याण संघाचे अध्यक्ष किशोर सरकुंडे, पंचायत समितीचे माजी सदस्य संदीप राठोडसह अनेक कार्यकर्त्यांनी सर्व मतदार संघ पिंजून काढत विजयाचा वाटा सुखकर केला. या सर्व कार्यकर्त्यांनी तामसा येथे क्रांतीवीर बिरसा मुंडा चौकात फटाके फोडून पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला. या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माधवराव पाटील जवळगावकर व हिंगोली नवनिर्वाचित खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या मार्गदर्शनाखाली अंध आदिवासी वाडी तांडे या भागातील जनतेचे भरभरून प्रेम मिळाले. CT India News Hadgaon प्रतिनिधी शिवाजी खुणे.